RTE admission 2024-25ची जी लॉटरी आहे ही 7 तारखेला लागणार आहे असं सर्व यूट्यूब चॅनलवर सांगण्यात येत आहे. तर हे नेमकं खरं आहे का? कारण यामध्ये दोन अपडेट सुरू आहे. एक 13 तारखेलासुद्धा लॉटरी लागू शकते अशी एक अपडेट आहे आणि 7 तारखेला लॉटरी लागणार आहे अशी एक अपडेट आहे. तर नेमकं कोणत्या दिवशी लॉटरी लागेल हे अजूनपर्यंत फिक्स झालेलं नाही आहे. तर बघा, अशा प्रकारे एक परिपत्रक जाहीर केलं आहे 3 तारखेला. यामध्ये काय दिलं आहे बघा, RTE 25% प्रवेश प्रक्रिया ऑनलाईन सोडत 2024-25. तर यामध्ये नेमकं काय दिलं आहे बघा, RTE 25% प्रवेश प्रक्रियेची ऑनलाईन सोडत म्हणजे लॉटरी शुक्रवारी दिनांक 7/6/2024 रोजी सकाळी 11 वाजता ही जाहीर करण्यात येत आहे. अशा प्रकारे एक परिपत्रक जाहीर करण्यात आलं आहे. पण हे परिपत्रक खरोखर खरं आहे का? जर हे खरं असतं तर आजच्या लोकमतच्या पेपरमध्ये 13 तारखेला लॉटरी लागणार असं का सांगण्यात आलेलं आहे? नेमकं कोणतं कारण आहे हे अजूनपर्यंत काहीच माहिती नाही आहे कोणाला. आणि मेन जे साईट आहे या साईटवर सुद्धा जो टाईमटेबलचा पोर्शन आहे त्यावरती लॉटरीची डेटसुद्धा उपलब्ध करून दिलेली नाही आहे. म्हणजे पालकवर्गांनी वेट करा, अजूनपर्यंत लॉटरीची कन्फर्म डेट उपलब्ध झालेली नाही आहे. तर तुम्ही यामध्ये बघू शकता, हा आजचा पेपर आहे, लोकमतचा पेपर आहे. यामध्ये इथे RTEची न्यूज दिलेली आहे. तुम्ही स्टार्टिंगला तिसऱ्या नंबरच्या पेजवर छोट्या याच्यामध्ये न्यूज दिलेली आहे, RTE लॉटरीचा निकाल 13 जूनला. तर नेमकं काय याच्यामध्ये हे सुद्धा आपण आता बघूया. बघा, तर ती न्यूज काय आहे, तर RTE लॉटरीचा निकाल 13 जूनला मुंबई. RTE अंतर्गत प्रवेश देण्यासाठी काढण्यात येणाऱ्या लॉटरीचा निकाल 13 जूनला जाहीर करणार असल्याची माहिती बुधवारी सरकारी वकिलांनी उच्च न्यायालयाला दिलेली आहे. सरकारी वकिलांनी उच्च न्यायालयाला, कारण ऑलरेडी ही केस कोर्टामध्ये गेली होती, त्यामुळे जे वकील आहे यांनी उच्च न्यायालयाला सांगण्यात आलेलं आहे की ही जी लॉटरी आहे ही 13 तारखेला डिस्प्ले करण्यात येत आहे. राज्य सरकारच्या 9 फेब्रुवारीच्या अधिसूचनेला स्थगिती देण्याचा निर्णय मागे घेण्यासाठी काही शाळांनी उच्च न्यायालयात धाव घेतली होती. अशा प्रकारे ही न्यूज दिलेली आहे. तर नेमकं आता 7 तारखेचं पत्र खरं आहे की हे न्यूजमध्ये दिलेली इन्फॉर्मेशन खरी आहे, यामध्ये भरपूर कन्फ्युजन वाढलेलं आहे. आणि तुम्ही बघू शकता हे आजचा पेपर आहे. बघा, 6 जून 2024, पेज नंबर 3. तुमच्याकडे पेपर असेल तर तुम्ही त्यामध्ये सुद्धा बघू शकता. RTEच्या दोन न्यूज सुरू आहे, म्हणून पालकवर्गांनी गोंधळून जाऊ नये. RTEबद्दल कोणतीही अपडेट प्रॉपर नाही आहे. फक्त आणि फक्त ज्या अपडेट मिळत आहे त्याच अपडेटबद्दल सर्व इन्फॉर्मेशन पालकांपर्यंत पोहोचत आहे. कारण आपण साईडवर आल्यानंतर सुद्धा ॲडमिशन शेड्यूलचं ऑप्शन दिलेलं आहे, त्यामध्ये फक्त 4 तारीख जी लास्ट डेट होती ही दिलेली आहे. इथे लॉटरी डेटसुद्धा उपलब्ध करून देणार आहे, ती अजूनपर्यंत उपलब्ध करून दिलेली नाही आहे. हे मोबाईलमध्ये बघतोय म्हणून हे छोटं दिसतंय, तुम्ही कॉम्प्युटरमध्ये बघसाल तर तुम्हाला पूर्ण जे पेज आहे मोठं दिसेल, त्यामुळे सर्व डिटेल्स तुम्हाला उपलब्ध करून दिलेली आहे, तिथे तुम्ही बघू शकता. त्यामध्ये लॉटरीची कुठेही डेट दिलेली नाही आहे, त्याच्यामुळे वेट करा, यावरती सुद्धा डेट उपलब्ध करून देण्यात येणार आहे. आणि लॉटरीचा रिझल्ट लागल्यानंतर तुम्हाला कसा चेक करायचा, त्यानंतर डॉक्युमेंट्स कोणकोणते लागणार आहे, हमीपत्र कोणकोणते लागणार आहे, याबद्दलच्या सर्व अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनल उपलब्ध करून देण्यात येणार आहे. जशा आतापर्यंत सर्व अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचवली आहे त्याप्रमाणे यानंतरसुद्धा ज्या अपडेट असेल त्या तुमच्यापर्यंत पोहोचवल्या जाईल. त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि RTचा निकाल लागल्यानंतर तुम्हाला पूर्ण अपडेट देण्यात येणार आहे किंवा प्रॉपर जी अपडेट असेल ती आपल्यापर्यंत जर पोहोचली तर त्याबद्दलची अपडेटसुद्धा तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनल उपलब्ध करून देण्यात येणार आहे. त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व हा व्हिडिओ इतरांपर्यंत शेअर करा.